नमस्कार मित्रांनो, तर आता इकडं आलं ते मेंढरा रानशेंड्याला. तर इकडं आपल्याला अशी लिंडोकाची झाडं दिसते ते आणि डोंगराची बगाट, पहाड्या, आरसाड. तरी ते आपल्याला पाहुणं पण आता भेटली ते मानवर पाटीलीत. राम राम.
राम राम.
कसं काय चाललंय?
काय ना, बरं आहे. तुमचं कसं काय?
बरं आहे. कसं काय पाऊस पाणी?
हे काय पाऊस पाणी 2 दिवस लागलाय.
आ
लागला गाडा गाडा धडाधड करतोय राव.
<laughs> बरं आहे चराय पाणी?
हो, बरं आहे तुमचं?
आमचं बरं आहे.
मग
कशी काय मेंढरं चरते रे?
मेढ गरम चरते त्याला, बकरी गरम व्हायला लागली, आबाळ आले ते.
वाडा कुठं असतो उन्हाळ्यात?
वाडा होय पनवेलला असतो आमचा.
होय, कंच्या गावाला?
हा, वाडा असतो ह्याला नेरा, वांगणी, हरिग्राम, केवाळ, वाकडी.
कंच्या गावाला? होय, पण जवळ ह्यांचा वाडा असतो, गट थोडा लाजतोयच.
मग काय राव,
तर या अशा रानामध्ये येऊन गाठे बिटी पडतात आपल्या. तर लांडग्या मांजराचा काय त्रास?
लाडगा मामाचा होय.
हं?
हा एक काल दिसलं होतं, दोघ होतं.
होय, दिसलं होतं का?
हो, दोघ होत तिकडे खालती नळीला होतं.
कुठं दिसलं होतं? रानातलं पाणी प्यायल्यावर लगेच बाधते नाही का?
कार कर नरड बारसाना बिरसाना.
हा, असं जरा पाणी आणल्यावर जरा बरं पडते. असं एकामेकाला पाणी द्यायला लागते. रानात भेटले की तमाखू, जो तमाखू खातो त्याला तमाखू, बिडी वाढणारला बिडी, हे असं रानामध्ये चालतंच.
मग तमाखू खातो, बिडी. मग काय होते?
<laughs> तर यांची पण मेंढरं मस्त बाकी चरते ते.
हा,
हे म्हणजे आपल्या गावालाच इथं इथून वर गेल्याच्या नंतर आपल्याला बारामती तालुक्यातलं धनगर मेंढपाळ बांधव भेटतात. वर गेल्याच्या नंतर कुठले भेटतात?
मग काय आता वर गेले की बारामती तालुक्यात.
हा, आम्ही पुरंदरकर आहे. तर म्हणजे अशा शिव असतात, तर मग त्या शिवाच्या परिसरामध्ये आपलं मेंढपाळ बांधवाच्या गाठीबिटी पडत असते ना. तर हे आपल्या गाववाल्याच इथं बागा बिरा मानूर यांचं नाव आहे का दुसरं नाव आहे काय तुमचं?
नाही नाही, तेच नाव.
होय. <laughs> तर झाली त्यांची आणि आमची भेट.
दुई कोण
तिचे तरसा लय त्रास दिला ना.
लय त्रास दिला राव.
<laughs> पुन्हा पुन्हा त्रास दिला तिचे.
आता कोणा आता आमच्या का दोघं तानो बापू, आता आम्ही होतो, आमच्या का गडी आला पळत.
हा आलता ना.
मग काय राव, गडी आल्या बरोबर आम्ही कुणा हरोळ्या ठोकल्या लय उमी यांना देव हे काय नाव त्याचं मोहन, दोघं जणी मुगा मागं पळाय.
हा मोहन. हा हा
कसलं गरम होतंय देवा. हा,
हा ना, लय गरम होते.
आमचं शूटिंग कर.
तुम्ही ह्यांची म्हणलं शूटिंग काढा जरा. कसं काय वाटतं शूटिंगचं? हा,
हा,
शूटिंग तुम्ही बघितली का नाही अजून? हा, <laughs> असं नाही का त्याला तेव्हा कोल्हापूरचं मेंढपाळ बांधव ह्याच्यावरच असतात, बरमुड्यावर.
हे जेव्हा हा,
मग कोल्हापूरचं. <laughs>
एखादं म्हणते ना काय.
काय आपला आपला पेहरावा आहे आपला, डोक्याला पटका, खाली धोतार किंवा आपला धनगरी पेहरावा आहे.
हा.
तर कसं आहे आता एवढं तेवढं चालायचंच. तुमची पण मी डेली काय?
मी गेली आमची राव आता, मी गेली आमची.
आ होय, यांची एक मिठी येईल.
बघा आमचा ढवळा बालिका झालाय, ढवळा बालिका झालाय.
आ तुमचा डावळा भाली काय काय म्हणजे ह्या टायमाला मिठ्याचा यायचा सीजन असतो.
तिच्यानंच येते. हा हा येतो ना, आलो हे बकरीवर आणतो जरा.
येत आहे गोवा बघायला. आ इथं वर जंगली प्राण्याचा गोवा आहे, तो आपण बघू. कारण जंगली प्राण्याचं डोंगर म्हणजे ह्यो गरज, कारण जंगली प्राणी हे डोंगरचा राजा असतात. लांडगा एका रातीत 12 शिवाय हिंडतो आणि मग हिंडल्याच्या नंतर त्याला कुठं नाही कुठं शिकार गावती असं आहे. तर इकडं जंगली प्राण्यांचा लय वावर आहे. तर अशी डोंगरात मेंढरा चरतात आणि मग कोणाकोण लांडगा आल्याला दिसतच नाही किंवा तरस. तर काल या पाहुण्याच्या बहिणीचे लांडग्याने बरशीक नुकसान केली. किती काल मारली लांडग्याने?
पाच मारली, चार चार खांडवं केलं बकरीचं वाघर सोडून, चार खांडवं केलं वाघर सोडून राव.
हा <laughs> लांडग्या आहे ना?
फॉरेस्टात नेऊन पाच मारली.
होय, कालच ही घटना झाली.
कालच झाली घटना.
कुठं झाली घटना?
ती झाली त्या मूर्ती आली हे टाक्याच्या कडेला झाली डोंगराच्या
मोठ्याची वाडी इथं गाव आहे, मोडव्याच्या शिवारामध्ये मोठेवाडी म्हणून संपूर्ण धनगर समाजाचं गाव आहे.
मोठ्याच्या वाडीला
हे असं लांडगं कधी नाही कधी हल्ला करतीतच. त्यांची मिठी हवा आमच्यात आली होती पळत, ते आता काय राहणार नाही आमच्यात, ती जाणार माघारी पळून. <laughs> होय, माघारी पळून
गेली बकरी माघारी. राहते होय बकरी वाचायला
त्यांची मेंढी त्यांच्या मेंढरामध्ये पळून गेली. आली होती आमच्यात मेळाने, त्यांची मेंढरं पलीकडे तर तिथे अजिबात मेंढरा मेंढरू राहत नाही, किंवा राहिलं तरी आपल्या मेंढपाळ बांधव लागतात. चला की.
कुठे
हा हे काय इकडे त्या दिवशी बघितलंय
पडेल एका येतात लांडू मामा, पडेल एका नाही येता म्हणला.
पाऊस आहे. हा हा तेव्हा बिया बघा आता लांडग्याचं लगेच बिया. तर गोवा बघायला आणलाय पाहुण्याला.
का कुणी तरच बघितलं वाटतं का साळाचा काटा?
हा.
साळाचा काटा बघा, घ्यायचं तुम्हाला त्याला बिला टाकाय.
कोणी तुम्ही घे.
हा.
बरं आहेत काय? अरे हो, अगं सायाळा खरंच दा.
कसा दारदार आहे बैल.
बघा कसले दार आहे. चांगली दार आहे.
म्हणजे सायाळाला वाघ सुद्धा घाबरतो.
हो.
कारण या काटा असतात ना, जर त्याने अंग हलावलं तर त्यांच्या अंगामध्ये शिरतात वाघाच्या, तरसाच्या, लांडग्याच्या.
हा, ही बारकं आहे वाटत.
हे काय करून बारकं पण पडले ते बरंच. असं दारदार काटा असतात. अरे सायाळाचं बिळ असावं का तरसाचं?
सायाळा तसं असं ना. तरच कवा दिसला का नाही?
काकू म्हणले मी येत नाही, निघताना आता बघितलं.
कवा ती?
हा, गेलंच आधी.
किती म्हणजे रात का संध्याकाळ का दिवसा?
दिवसा म्हण.
सकाळी निघत दिवस सायाळा असं का?
हा, नाही तरसच निघाला म्हणले, मग डोंगरावर गेल्यावर हार नव्हती, मग हारनं पळायची वाटतं. तर इथं बघा आपले गोवा दिसतोय. ह्याच्यामध्ये तरस, सायाळ असे राहतात किंवा तरोस.
मोठं की रे.
आ
मोठं आहे राव, लय मोठं आहे.
आ
लय मोठं आहे. कोण नेले वाटत त्याने बोळ?
आ कोणाहून
हा, कोण बोळा पाडे तिकडे आणले?
असं खडकाला गोवा पाडतात, म्हणजे बोळ पाडतात जंगली प्राणी.
हो, मग काय.
हे अशी बोळ असतात ह्याच्यामध्ये हे सायाळ किंवा त्याला हे म्हणतात खोखाड पण राहतं. <laughs> होय, खोखाड पण राहतं ना.
हो, काडी राहत राव.
<laughs> एक सायाचा काटा पण भेटला. सायाळ प्राणी म्हणजे हे शाकाहारी प्राणी असतं. ते मकाची कणस, शेतातलं भुईमुग की फळफळा खाणारा तो प्राणी आहे. आणि तो प्राणी म्हणजे एकदम छोटासा असतो, पर त्याला मोठा प्राणी भीतो.
लय भीत असेल राव. पाचशे पाक कोण खातोय राव?
<laughs> तो पाचशे पकवान खातोय.
हा, दुसऱ्या प्राण्याला कुठं का भेटते राव?
नाही नाही,
इकडं पाचशे पाक कोण भेटते त्याला?
पाचशे पकवान भेटते. बघितलं का? हे नव्हतं ना बघितलं तुम्ही?
हे नव्हतं भेटलं राव, आज भेटलं.
<laughs> इकडं आलंच नव्हतं. तरी असं नाही सायाळाचा जेव्हा तेव्हा सायाळाचा काटा इथं पडलाय हो.
हा, काय आलं ते?
सायाळाचा जी सायाळाचं बिळा.
हे काय काटा पडलं?
पर काकू म्हणली एकदा तरच बघितला होता इथं.
असणार राव, ह्या मोठ्या वेळात असले.
काय अशी बेळ इथं लय खोल दिसते.
लय खोल म्हणजे पडेलच बोगदा पण.
बरं आता बघा तुमचं तिकडं लांडग्या मांजऱ्याचं.
मग काय राव, आमचं ओलं होईना.
<laughs>
हा,
तुम्ही इकडं गोवा बघा आला, बरं तिकडं भीती वाटते.
तिकडं ओलं होणार नाही का?
हां हो ना. तरी अशी बोळ इथं गोवा आहे.
तर ही अशी बारीक बारीक खडं आहेत, गोटं आहेत, त्यामुळे ह्याला खडेमाळ असं म्हणलं जातं. तर आता आपण वर माथ्यावर जाऊ, म्हणजे आपल्याला तिकडचं मेंढपाळ बांधव दिसतील. लय उंच आहे डोंगर, का चढून वर आलो आता. इथून पुढं बारामती तालुक्याची हद्द सुरू होती. ह्या डोंगराच्या पड्याला मोठ्याची वाडी म्हणून गाव आहे. तर आपल्याला इथं मेंढरं दिसते रे आता डोंगरावरून खाली उतारताना. तर इथून आपल्याला ही मानवर वस्ती दिसते आणि ह्या साईडला हाके वस्ती आपली आणि पडळकर वस्ती आहे, ती त्या मोठ्या डोंगराच्या कडाला आहे. या समोरच्या डोंगराला मुंजाबाचा असं डोंगर म्हणतात, कारण ह्या डोंगरावरती मुंजाबा देवाचं मंदिर आहे. असं प्रत्येक डोंगराचे नाव आहे इथं. आता आपण उभं राहिलेलं ह्या डोंगराचं नाव खडेमाळे. तर ते समोरचा पुढचा डोंगर दिसतोय तो अलीकडचा गांजोऱ्याचा डोंगर आहे आणि त्याच्या पुढं तो महादेवाचा डोंगर आहे. त्याला महादेवाचा डोंगर असं म्हणतात, कारण तिथं महादेवाचं मंदिर आहे त्या डोंगरावरती, समोरच्या उंच डोंगरावर. हे डोंगर रांग म्हणजे पुरंदर डोंगर रांग आहे. पुरंदर किल्ल्यापासून ही डोंगर रांग पूर्वेकडं पसरलेली आहे. पुरंदर तालुका संपता, डोंगर पण संपत्यात. असे इकडली भौगोलिक बाग आहे. तर इकडलं वाल्हे आहे, वाल्हे ऋषीचं गावी, ते जवळच आहे आपल्या शिवशेजारी. तर ह्याच खोऱ्यामध्ये लावणामध्ये बाणाईने मस्तपैकी वडाची झाडं लावले, ती पण बघू. तर अगदी पाणी पण वाहत आहे, पाऊस पडल्यामुळं असं पाणी वाहत आहे. आता पाणी जाळ झाले. तरी असा काट्या येते वरनं टाकून. एवढे दिवस आम्ही ह्याला दिसाड पाणी घालायचो, वर जरा शेणाचं बुचकं पण लावून घेतले ते. तर आता थोडं थोडं कोंब यायला लागले आणि अशा काट्या टाकून घेतले ते, कारण मग शेरडा करडा नाही खावावं. तर हे बघा, ह्याला आता कोंब फुटले तेच म्हणायचं, हे दिसते आपल्याला.
हे का ह्याला फुटली ते, कारण ह्याला पाणी घालतो मी दिसाळ. आता पडतोय पाऊस 2 दिवस झालं, आता काही पाणी घालायची गरज नाही. परत पाऊस उघडल्यावर घालावा लागेल. तरी अशी आता झाडं फुटायला लागेल ते. हे असं दगडाचं खेळ असते तिकडं. आणि मग ही दगडी आपल्या घराच्या बांधकामासाठी किंवा आपण दगडी वाडं बांधायचो पूर्वी, त्याच्यासाठी दगडी लय महत्त्वाची इथं. आणि ह्यो आपल्याकडं म्हणजे बेलसाट खडक आहे, याचं डबार पाडलं जातं. अनेक समाजाचे लोक याचं डबार पाडतात, वैदू किंवा वडार समाजाचे लोक हे दगडाचं डबार पाडतात आणि मग ते शेकड्यावर आपण त्याला पैसे द्यायचं असं असतं. तर हे दगडाचं खेळ इथं. आणि मग ह्याच्यातून दगडाच्या तुडी पाडता येतात लागणार आपल्या बांधकामाला, घराच्या दगड. पूर्वीला म्हणजे आमच्याकडे दगडाची जास्त घरं असायचे ना, आजही आपल्याला ते दगडाची घरं बघायला भेटतात. आमचंसुद्धा आज दगडाचंच घर आहे. तर अगदी मस्त बाकी वड फुटून आला या आपल्याला 2-3 चांगलं कोंब दिसते त्या डोळ्यावर, कारण ही झाडं जर आता फुटून चांगली निघली की उन्हाळ्यात ह्याला दासते नाही. काटपुट्या कुंपण करून घ्यायला लागतं त्याला. तर गुढी अशी मस्त बाकी चरती इकडं. आणि आपल्याला एक बघाटा तिकडे मेंढपाळ बांधव पण दिसतोय. तर इथं आपल्याला पुढं या दगडाच्या आयरण्या दिसत आहे. पूर्वीला इंग्रज लोकांनी सर्वे केला त्या टायमाला ह्या आयरण्या टाकून घेतल्यात. आज आपल्याला त्याचा इथं अवशेष दिसतोय. तर इथं नंबर पण रवली जाई. ज्या साईडला आयरनीचं तोंड वळावले तिथं ह्यो नंबर रावलाय. इथं 3 सर्वे आले ते, तर 3 नंबर इथं रवले ते. एक ह्या दिशेला गेला या आणि एक सरळ गेलाय असा पुढं, आणि एक असा शिवणी गेलाय सरळ वर डोंगरावर. तर या अशा सीमारेषा आहेत. तर आपल्याला डोंगरामध्ये आल्याच्या नंतर, रानामध्ये आल्याच्या नंतर हे असं काय काय गोष्टी बघायला भेटतात. तर काय आपल्या मेंढपाळ बांधवाच्या गाठी भेटी झाल्या. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.